छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सिल्लोड तालुक्यामध्ये एकोणीसशे पन्नासचा पुरावा लागत नाही, पण कन्नड तालुक्यात लागतो बरं का. कन्नड तालुक्यात जर का पन्नास हजार रुपये दिले तर पाकिस्तानला गेलं जातं आणि एकोणीसशे पन्नासचा पुरावा कोळी महादेवचा कोळी मल्हारचा आणला जातो.
हा
आता सांगितलं तर आतापर्यंत आपला कोळी समाजाला जबाबदार समाजाच आहे, कारण तो इथं आला नाही म्हणून या मस्तीवान अधिकाऱ्यांना आणि शासनाला प्रशासनाला मस्ती चढली, म्हणून आपल्याला अजून प्रमाणपत्र दिलं जाते का पण आता इथंच बसायचं जोपर्यंत जातीचे दाखले मिळत नाही तोपर्यंत इथून उठायचं.
हो. नाही.
एकोणीसशे पन्नासचा पुरावा लागतो का मग मला सांगा तुम्ही? पैसे दिला तर लागतो आणि नाही दिलं नाही दिलं तर लागतो आणि पैसे दिले तर लागत नाही.
पैसे दिले तर नाही लागत, नाही लागत.
याचा अर्थ एकोणीसशे पन्नासचा पुरावा आपल्याला लागत नाही लागत ना. मग साहेबाला एकच विनंती आहे, जर एकोणीसशे पन्नासचा पुरावा लागत असेल तर तुम्ही आम्हाला लेखी द्या आणि तुम्हाला प्रमाणपत्र द्यायचे नसेल तरी द्या आणि फक्त आम्हाला इथं बसू द्या, आमचा अधिकार आहे.
हो बरोबर.
आणि तुम्हाला जर इथं बसू द्यायचं नसेल तर जेलमध्ये बसायला आम्ही तयार आहे, कारण आम्हाला खायची व्यवस्था नाहीये, कारण आम्ही ग्रामीण भागातून आलोय, तिथं आम्ही बेसन भाकर खाऊ, काही अडचण नाही. कारण आता आपण आपला समाज जो आलाय तो आलाय तीस किलोमीटर, चाळीस किलोमीटर, पस्तीस किलोमीटर, पंचवीस किलोमीटर. आता जेवण तर आपल्याला एवढं कोणी आणून देणार नाही, त्याकरता पोलीस स्टेशन पण एक आपल्याला चांगली व्यवस्था आहे बरं का. बघा आतापर्यंत मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, एकोणीसशे शहात्तर ला क्षत्रिय बंधन उठवलं तेव्हापासून कोळी महादेव आणि कोळी मल्हार आपल्या प्रथम प्रवेश निर्गमावर आहे, टीसीवर आहे.
सगळीकडे आहे.
अगोदरच्या अधिकाऱ्यांनी जातीचे प्रमाणपत्र दिले, कोळी मल्हारचे दिले, कोळी महादेवचे दिले, पण आता साहेब का देत नाही?
का देत नाही?
आताच्या साहेब का देत नाही
आपल्याकडे भाऊ हे बघा,
आणि ते सांगू इच्छितो, एका वडिलाला प्रमाणपत्र आहे, कोळी महादेवचा वडिलाकडे आहे, वडिलाच्या दोन मुलं आहे, दोन दोना दोनाकडच्या एकाकडे आहे, एकाकडे नाही आहे. मग तो मुलगा त्याचा वडील सांगणार की हा मुलगा कोणाचा आहे का साहेब सांगणार आहे? साहेब तुम्हाला विनंती आहे, बापापेक्षा मुलगा कोणाचा आहे कोणी सांगू शकत नाही. पण आता झालं की तुम्हाला विचारावं लागतंय की हा मुलगा माझा आहे. आता साहेब सांगणार आहे आपल्याला की हा मुलगा याचा आहे, वडील सांगू शकत नाही. अशी परिस्थिती आता शासनकर्त्यांनी राज्यकर्त्यांनी आपल्याला ठेवली आहे. आता
आम्ही शंभर कागद जमा करणार नाही.
आई थांब साहेब, तुम्हाला विनंती आहे, प्रथम प्रवेश निर्गमावर एकोणीसशे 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 शहात्तर पासून सर्वांचा उल्लेख आहे. एकोणीसशे शहात्तर ला
ऐका ऐका.
हा
तुम्हाला प्रशासनाला काही याच्यात
हो, शांत बसा ना सर्वांनी. आतापर्यंत झक मारली आहे, आता शांत बसा, आता मारू नका. ऐका जरा, शांत राहा थोडं.
ऐका, हे बघा, तुमच्या संचिका आमच्या कार्यालयात आलेल्या आहेत, त्या आम्हाला तपासायला तुम्हाला आम्ही म्हणतोय की आम्हाला एक आठ दिवसाचा कालावधी द्या, आम्ही त्या तपासू. जशा जशा ज्या ज्या टप्प्यावर पूर्ण होतील शंभर टक्के आम्ही तुम्हाला प्रमाणपत्र देऊ त्याच्यामध्ये.
बघा, ऐका ऐका.
तुम्ही ऐका आता, तुम्ही सांगितलं विनाकारण हे आपल्याला लोकांना त्या आपल्याला लोकांना हे करायचंय, तुम्ही विनाकारण हे करू नका.